नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी मैत्रिणींनो, मी तुम्हा सगळ्यांची मनापासून माफी मागते, कारण बऱ्याच दिवसांपासून रेसिपीचे व्हिडिओ आलेले नाहीत, कारण माझा घसा खराब होता, त्यामुळे व्हिडिओ शूट करून देखील मी व्हिडिओला आवाज देऊ शकत नव्हती. पण आता मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर आज मी तुम्हाला पनीरची रस्सा भाजी इतकी छान पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तुम्हाला मसाला वाटायची देखील अजिबात गरज नाही. तर सगळ्यात आधी मी इथे 4 चमचे दही घेतलेलं आहे. ताजं दही घ्यायचं, आंबट दही घेऊ नका. त्यामध्ये मी आता धनेपूड टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. बेसिक मसाले आपले आहेत. त्यानंतर अगदी चिमूटभर गरम मसाला टाकला आहे, नाही टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर मी 1 चमचा टाकलेली आहे, ही तिखट नाही. त्यानंतर थोडी कसुरी मेथी मी इथे टाकून घेतलेली आहे. छानपैकी हे मिक्स केलं आहे. यात मी मीठ देखील टाकून घेतलं होतं चवीनुसार, तुम्हाला दाखवायला मी विसरले. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम paneer घेतलेलं होतं, तर त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता ह्या मिश्रणात हे टाकायचे आहेत आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला हे मॅरिनेट करण्यासाठी कमीत कमी 10 मिनिट तरी ठेवायचं आहे. तर मी 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर छान हे मॅरिनेट होतात. तर इकडे आता मी काय केलं आहे, कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून त्यात हे मॅरिनेट केलेलं पनीरचे तुकडे टाकले आहेत. खालचं पाणी मी यामध्ये टाकलं नाही, कारण दह्याला पाणी सुटतं. त्यानंतर हे छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर आपलं हे परतून झालेले आहेत, बघू शकतात तुम्ही. तेल अगदी बाजूला झालं आहे, paneer छान फ्राय झालेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे काढून झाल्यानंतर मी त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे. अगदी घरचे बेसिक मसाले आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा मी अगदी बारीक चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो यात टाकलेला आहे. याचा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला याला काळपट करायचा नाही. याचा रंग बदलला आहे, छान भाजून झाला आहे कांदा आपला. यामध्ये मी आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. तर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याची पेस्ट मी करून घेतली होती. ताजी पेस्ट घ्या. तर आता हे छान पुन्हा अर्धा मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी आता 2 मीडियम साईजचे टोमॅटो ते देखील चॉपरमध्ये अगदी बारीक केलं आहे. कांद्यांपेक्षा मी जास्त बारीक केलेलं आहे. तुम्ही याची प्युरी करू शकतात. तर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लो फ्लेमवर अगदी म्हणजे न हलवता 2 मिनिट शिजून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे बघा मी ताज्या दुधाची साय घेतलेली आहे, तर ती फेटून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले लागणार आहेत. धनेपूड मी टाकणार आहे अर्धा चमचा, पाव चमचा गरम मसाला. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला घेऊ शकतात. त्यानंतर यामध्ये मी अगदी पाव चमचा हळद टाकणार आहे, कारण paneer फ्राय करताना मी ते टाकलेलं होतं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. 1 चमचा भरून नव्हतं त्यामुळे मी थोडं वर टाकलं आहे, म्हणजे 1 फुल चमचा आपल्याला टाकायचा आहे. आणि तिखट आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात, काही जणांना जास्त तिखट आवडतं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे साईमध्ये. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकतात आपले टोमॅटो देखील छान शिजलेले आहेत. तेल सुटलं म्हणजे समजायचं छान आपले भाज्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आता हे जे मसाले कालवलेलं साय आहे तर ती टाकून घ्यायची आहे. इथे तुमच्याकडे जर ताजी साय नसेल तर तुम्ही तुमच्याकडे क्रीम वगैरे आणून ठेवलेलं असतं ते वापरू शकतात, किंवा मग दही वापरलं तरी देखील चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी टाकला आहे. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला पुन्हा तेल सुटेपर्यंत मिनिटभरात परतून होतं. तर बघू शकता छान परतून झालेलं आहे. आता बघा यामध्ये मी अगदी 2 ते 3 चम्मच पाणी टाकून घेणार आहे. ज्या म्हणजे याच्यात मी सायमध्ये मसाले कालवले होते त्याच वाटीत मी पाणी टाकलेलं आहे. पाव वाटी पाणी तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर छान शिजलेलं आहे, बघू शकतात तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये बघा आपल्याला हे जे paneer आपण फ्राय केलेलं आहे, मॅरिनेट केलेलं paneer, तुम्ही बघू शकतात किती तेल सुटलेलं आहे paneer फ्राय करताना. त्यानंतर हे छान यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचा आहे. यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही अशीच ही भाजी ठेवू शकतात, पण आमच्याकडे अगदी थोडा रस्सा मुलांना आवडतो, म्हणजे सुक्कं देखील खातात पण आवडतो रस्सा. आता बघा paneer टाकून झाल्यानंतर मी मिनिटभर हे परतून घेतलं होतं. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे, तर गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजीची चव देखील छान राहते आणि पटकन त्याला तर्री येते किंवा तेल सुटतं. तर मी साधारणपणे 1 वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, एवढं पुरेसं होतं. पाणी टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण बघा paneer मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यामध्ये बेतानेच तुम्ही मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडी कसुरी मेथी मी पुन्हा टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही ताजी कोशिंबीर असेल तर ती टाकू शकतात, माझ्याकडे संपलेली होती म्हणून मी टाकली नाही. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर मी साधारणपणे 3 मिनटं हे शिजवून घेतले आहे. बघू शकतात आपला paneer Rassa एकदम छान तयार झाला आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते आणि मसाला न वाटता तुम्ही ही भाजी तयार करू शकता. नक्की बनवून बघा, टिफिनसाठी तुम्ही बनवू शकतात.
लंचसाठी बनवू शकता. तर नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठेही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.